सोलापूर मतदारसंघात एमआयएमची एन्ट्री, विरोधकांना घाम फोडणार-फारूक शाब्दी. महाविकास आघाडी आणि महायुतीकडून आता उमेदवारांची घोषणा होताना दिसत आहे. राज्यातील काही लोकसभा मतदारसंघात थेट लढत काँग्रेस आणि भाजपमध्ये आहे, तर काही ठिकाणी लढत तिरंगी होणार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात देखील आता तिरंगी लढत होणार आहे. या मतदारसंघात वंचितने आपला उमेदवार दिल्याने या मतदारसंघात कोणाचा विजय होणार याकडे आता संपूर्ण राज्याचे लक्ष आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून प्रणिती शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर महायुतीकडून राम सातपुते मैदानात आहेत. यातच वंचितने आपला उमेदवार दिल्याने ही लढत तिरंगी झाली आहे. तर आता पुन्हा एकदा सोलापूर लोकसभा मतदारसंघात एक नवीन ट्विस्ट आला आहे. माहितीनुसार सोलापूर लोकसभा मतदारसंघात आता एमआयएम देखील आपला उमेदवार देणार आहे. सुरुवातीपासूनच या मतदारसंघात एमआयएमची भूमिका महत्त्वाची ठरणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होत होती. तर आता एमआयएम सोलापूर शहर आणि जिल्हा प्रमुख फारूक शाब्दी यांनी आपली भूमिका स्पष्ट करत उमेदवार देणार असल्याची घोषणा केली आहे. माध्यमांशी बोलताना शाब्दी म्हणाले, आम्ही सोलापूर लोकसभा मतदारसंघात दुसऱ्या कोणत्या पार्टीचा किंवा उमेदवाराचा विचार करणार नाही. आम्ही या मतदारसंघात तगडा उमेदवार देणार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातींसाठी राखीव असल्याने राखीव प्रवर्गातील अनेक इच्छुक उमेदवारांनी एमआयएमकडे तिकिटाची मागणी केली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात असा उमेदवार देणार आहे जो सर्वच विरोधकांना घाम फोडणार आहे, असं देखील यावेळी फारूक शाब्दी म्हणाले.